हा मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलाच असेल कसा रंग दिलेला आहे. तर मित्रांनो, आज आहे ना पूर्णपणे पूर्ण रूमला रंग दिलेले आहे, ते तुम्हाला मी देखील दाखवणार आहे. आणि तुम्ही फक्त शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघा, खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. आणि चला तुम्हाला दाखवतो कसा काय रंग दिला काय नाही, चला. तर मित्रांनो, हे बघा, ही रूम आहे, बेडरूम, असा रंग दिलेला आहे. हे बघा, पूर्ण पिंक पिंक आहे, वर फक्त पट्टीला पिवळा दिलेला आहे पट्टीला, म्हणजे कसं भारी दिसलं पाहिजे. बघा, असं बॉर्डर दिलेलं आहे. हे आपलं छोटंसं गिटार आहे, कधी मध्ये टाइम भेटला तर आपण वाजवत राहतो त्याला. तर मित्र, आपला असंच हे बघा, आपलं पत्र्याची रूम आहे. काय होतं, गरीबाचं रूम आहे मित्रांनो. तर बघा तुम्ही, असं आहे, असं आपण रंग दिलेले आहे. इकडं दिलेले बघा, इकडल्या साईडला दिलेले आहे. हे फुगे वगैरे आहे आपल्या इथं. तर हे हॉल आहे बरं का, हे पूर्णपणे हॉल आहे. हे आपली TV, LCD, इथं कॅम्प्युटर आहे, होम थिएटर आहे, PC आहे, टेबल आहे. तर मित्रांनो, असं आहे आपली रूम गरिबाची, आहे की नाही. त्यामुळे तुम्हाला आता किचन दाखवतो. चला, किचन आहे बा, किचनला असं दिलेलं आहे आपण रंग. हे बा कसं आहे, महालक्ष्मी आणि ganpati सुद्धा बसणार आहे आपल्याकडं. त्यानिमित्त आपण घराला रंग दिला, हो की नाही. तर असं किचन आहे आपलं छोटंसं. तर हे आपलं फ्रीज आहे, देवघर आहे. चला मग, आता बघितलंच असेल तुम्ही, आपलं थोडासा वाडा आहे, हे वाडा आहे, असे झाडं वगैरे लावलेले इथं. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आपला रंग दिलेला घर, आहे की नाही? बरंच वाटलं असेल ना. तर आता पूर्णपणे डेकोरेशन करायचं बाकी आहे. आणि फक्त आपण पहिले काम काय केलं, घराला रंग दिला, म्हणजे कसं थोडंसं भारी दिसतं डेकोरेशन बी आणि रंग दिलेले. तर रंग ते दिले आपण, आणि बाकी फक्त डेकोरेशन. आणि डेकोरेशन कुठं करणार आहे आपण ते देखील तुम्हाला दाखवतोय. तर चला दाखवू आपण तुम्हाला कसं काय. तर मित्रांनो, असं आपलं डेकोरेशन आहे, इथं करणार आहे आपण बरं काय, डेकोरेशन इथं करणार आहे. हे बघ, हे पलंग लावलेला आपण इथं छोटासा, इथं छोटासा पलंग लावलेला मित्रांनो.
या पा, इकडं आपण बसवणार आहे ganpati, नाही सॉरी सॉरी सॉरी,
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
माय मिस्टेक मित्रांनो, सॉरी बरं का. तर आपण इथं बसवणार आहे महालक्ष्मी बरं का. महालक्ष्मी आपण इथं बसवणार आहे. आणि हे टेबल आपण हटवून टाकू, दुसऱ्या ठिकाणी ठेवूया. हे हटवलं आणि याच्या ठिकाणी आपल्याला एक थोडासा छोटा टेबल बनवलेला आहे आपण, तो इथं ठेवू आणि त्याच्यावर आपण गणपती बाप्पा ठेवूया. आणि इथं आपण डेकोरेशन करणार आहे स्पेशल गणपतीसाठी आणि इथं महालक्ष्मीसाठी आपण डेकोरेशन करणार आहे. तर आपलं फायनल झालेलं आहे. आता आपल्याला साहित्य आणायला जायचं आहे, लाइटिंग ते फुलं ते आपल्याला आणायला जायचं आहे मित्रांनो. तर बाकी आपण आपल्याला 3-4 दिवस बाकी अजून गणपती बसायला. तर आपण पूर्णपणे आम्ही तुम्हाला असं अपडेट देत राहणार आहे मित्रांनो. तुम्ही फक्त आपले व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि बघत जा. नवीन नवीन व्हिडिओ आपण येत असतो घेऊन. तर आणि तुम्हाला सांगितलं मी आता कसं काय आपण डेकोरेशन करायचं आहे. डेकोरेशन मागच्या वेळेस आपण थोडंसं भारी केलं होतं मित्रांनो, माहिती का, चांगले केलं होतं. आता यावेळेस मी एकटाच आहे आणि एकटा होतं की नाही काय माहिती, <laughs> पण होईन बरं का, होईन. तर तुम्हाला दाखवलं मी कसं काय माहिती का. आणि मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल कसं काय दिलं आता. यावेळेस आपण दिलेलं आहे रंग ते सगळं दिलं झालेलं आहे, आपण रंग ते देणं सगळं झालेलं आहे. तर यावेळेस ना फक्त आपल्याला चांगलं डेकोरेशन करायचं, म्हणजे कसं पाहुणे वगैरे येईन ना त्यांना पण वाटलं पाहिजे अरे यार भारी बनवलं आहे की नाही. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला जास्तीत जास्त, नवीन असेल तर. आणि आपले व्हिडिओ बघत जा मित्रांनो, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा कसा काय वाटला ब्लॉग आहे की नाही. तर मित्रांनो काय मग आता बाय असेल तुम्ही आहे की नाही, जेवण वगैरे झालं असेल तुमचं. तर काय डेकोरेशन करायचं आता आपल्याला आहे की नाही. डेकोरेशन करूया, एकदम भारी वाटलं पाहिजे गणपती बाप्पाला की कसं डेकोरेशन केलेलं आहे काय. आणि मित्रांनो तुम्ही पण केलं असेल डेकोरेशन आहे की नाही, मला वाटलंच असेल. तर कसं आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, माहिती का, सपोर्ट दाखवा थोडा तुमच्या भावाला रोनकला, काय बरोबर ना. तर बघा तुम्ही, तुम्हाला दाखवलं असेल मी इथं डेकोरेशन, इथं महालक्ष्मी बसणार आहे. हां, तर महालक्ष्मी बसल. आणि या साईडला अरे यार खुर्ची वाजते अरे.
चल बस, रुलाएगा क्या?
<laughs> तुम्हाला वाटलं असं दुसरं काहीतरी पाहिलं, तसं नाही मित्रांनो. ही खुर्ची थोडी लूज आहे, त्यामुळं वाजते तशी. हे टेबल आहे बघा, हे टेबल आहे का, इथं आपण गणपती बसवणार आहे. म्हणजे एवढी जागा लागणार त्याला. हे बघा, इथून आणि डायरेक्ट मागं एवढी जागा लागणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्याला आता जायचं आहे डेकोरेशनचं सामान आणायला, लाइटिंग वगैरे सगळं आणायचं आहे मित्रांनो. आणि फक्त तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, थोडा सपोर्ट दाखवा तुमच्या भावाला. आणि आपण नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. आणि आज आपण हा ब्लॉग इथंच समाप्त करीत आहे. आणि चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला भेटूया आपण खरंच पुढच्या ब्लॉगमध्ये. चला मित्रांनो, येऊ का मग, बाय.
Na festa do fim de semana. Vai me parar, vai me parar.